हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवारचा दिवस आणि आज आहे दीप अमावस्या. तर आज आपण सर्वांनी घरातील जे काही दिवे आहेत ते सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा करायची आहे. बऱ्याच जणांची पूजा देखील करून झालेली असेल, ज्यांनी नसेल केली तर त्यांनी पूजा संध्याकाळपर्यंत कधीही केली तरी चालते. दीप अमावस्येची पूजा कशी करतात, काय नैवेद्य दाखवतात याची तुम्हाला माहिती नसेल तर सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. अमावस्येच्या तिथीला काही नियम पाळणे हे सक्तीचं असतं असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. चंद्र आणि सूर्य हे दोन ग्रह मानवी जीवनाचे दिशादर्शक आहेत. चंद्राचा अभाव असणारी तिथी म्हणजे अमावस्या तिथी. चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे मानवी जीवनाशी त्याचा जवळचा संबंध आहे आणि अमावस्येच्या दिवशी चंद्रच अनुपस्थित असतो, त्यामुळे बऱ्याच लोकांची मनाची स्थिती आपल्याला अस्थिर बघायला मिळते. बऱ्याच लोकांना अमावस्या तिथीची भीती वाटते, तर त्याच्यावर उपाय म्हणून या दिवशी आपण देवपूजा करायची, देवाचे नामस्मरण करायचे आणि आपले मन देवाच्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवायचे, म्हणजे आपले मन स्थिर राहते. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या, ज्याला गतहरी अमावस्या म्हटलं जातं, काटे अमावस्या म्हटलं जातं. या दिवशी दिव्यांची पूजा करायला महत्त्व आहेच, कारण जे दिवे वर्षभर आपल्याला प्रकाश देतात त्या दिव्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे हा आजचा दीप अमावस्येचा दिवस असतो. त्यानंतर या दिवशी स्नान आणि दानाला देखील विशेष महत्त्व आहे, म्हणून आपल्या परीने शक्य होईल तितकं दान या दिवशी नक्की करायचं आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितृदोष मुक्तीसाठी देखील या दिवशी बरेच उपाय सांगितलेले आहेत. आपल्या चॅनलवर देखील मी या अगोदर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यातून तुम्ही कोणताही एक उपाय आपला पितृ प्रसन्न करण्यासाठी, पितृदोषातून मुक्त होण्यासाठी ते उपाय तुम्ही करू शकता. अमावस्या तिथीला लक्ष्मी मातेची देखील विशेष पूजा केली जाते, कारण पौर्णिमा आणि अमावस्या या दोनही तिथी लक्ष्मी मातेला प्रिय आहेत. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील आपण काही उपाय अमावस्येच्या दिवशी करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज दीप अमावस्या आहे, त्यानिमित्ताने आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे तो बघणार आहोत. आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, त्यामुळे काय होईल हे देखील मी व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल काय उपाय करायचा आहे, कोणी करायचा आहे, कसा करायचा आहे. व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला काय करायचं आहे, आज दीप अमावस्या आहे तर संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे काय होईल, आपल्या घरात आपल्या भोवती असलेली नकारात्मकता नष्ट होईल. आपल्या घरात काही दोष असतील, अडचणी असतील, पैशाच्या समस्या असतील, आजारपण असेल, मुलांचा चिडचिडेपणा असेल, ज्या काही अडीअडचणी असतील त्या सर्व दूर होतील आणि आपल्या मुलाबाळांची, आपल्या घराची, सर्वांची भरभरून अशी प्रगती होईल या उपायामुळे. आपल्या घराबाहेर जी नकारात्मक ऊर्जा असते, शक्ती असते, तिचा परिणाम कुठे ना कुठे आपल्या आयुष्यावरती होत असतो. ती ऊर्जा आपल्या घरामध्ये देखील संचारत असते. तर त्या नकारात्मक शक्तीचा परिणाम आपल्या आयुष्यावर कसा होतो, आपलं कोणाशीही पटत नाही, आपल्या घरात सतत वादविवाद, भांडण तंटे होत राहतात, घरात मुलाबाळांचा चिडचिडेपणा होतो किंवा मग आपल्या स्वतःची देखील चिडचिड होत राहते. घरात लहान मुलं असतील तर ते सतत किरकिर करत राहतात, रडत राहतात. मोठे असतील तर ते सतत कशा ना कशासाठी तर ते हट्ट करत राहतात. घरामध्ये आजारपण वाढतं. घरातील करती माणसं चांगली मेहनत करत असतात, पण त्यांच्या मेहनतीला पाहिजे ते यश मिळत नाही. मुलाबाळांच्या करिअर संबंधी ते खूप अभ्यास करत असतील, चांगले मार्क्स मिळवत असतील, तरीही त्यांना चांगली नोकरी मिळत नसेल किंवा मग मुलं बाळं अभ्यास करत नसतील, त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल, एक झाली की एक व्यक्ती आजारी पडत असेल, घरी कोणी अविवाहित असतील, त्यांचं लग्नाचं आपण बघत असू तर त्यांना पाहिजे तसं स्थळ भेटत नसेल किंवा तुमच्या लग्नाला देखील खूप वर्ष झाली आहेत, मग तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. अशा खूप साऱ्या समस्या आपल्याला जर सामना करावा लागत असतील तर या सर्व गोष्टींचं कारण असतं ते म्हणजे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती किंवा मग आपल्या घराला काहीतरी दोष लागलेले असतात.
कधी कधी आपल्या घरात वास्तुदोष तयार झालेले असतात, पितृदोष तयार झालेले असतात. तर या सर्व गोष्टींपासून मुक्तता मिळावी असं कुठेतरी आपल्याला वाटत असतं. तर त्याच्यावरतीच उपाय म्हणून काही विशिष्ट तिथींना आपण आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय केले पाहिजे, ज्यामुळे या गोष्टींपासून नक्कीच आपल्याला मुक्ती भेटेल.
अमावस्या तिथी आहे तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेत, जिला आपण लक्ष्मी घरात येण्याची वेळ होतो, म्हणजे संध्याकाळी साधारणतः साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान या वेळेच्या अगोदर आपल्याला आपली घरं स्वच्छ करून घ्यायचे आहे, आपले स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे, आपण फ्रेश व्हायचं. त्यानंतर आपल्या देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा. तुम्ही जर दिव्यांची पूजा सकाळी केलेली नसेल तर ती दिव्यांची पूजा करून घ्यायची. तुळशीसमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये गाईच्या शेणाच्या ज्या गोवऱ्या असतात तर त्या गोवऱ्या आपल्याला लागणार आहेत. तर त्या गोवऱ्यांचे दोन ते तीन तुकडे तुम्ही घ्यायचे आहे. आजकाल शहरांमध्ये देखील गोवऱ्या भेटून जातात, पण तुम्हाला काही कारणास्तव गोवऱ्या मिळाल्याच नाही, तुमचं घ्यायला जाणं झालं नाही, तर मग तुम्ही अक्षता घ्यायच्या आहे एका तामणामध्ये, पण गोवऱ्या मिळवण्याचा प्रयत्न नक्कीच करा. पण इलाजच नसेल, नाहीच मिळाला, तुम्ही खूप प्रयत्न केले तरच मग थोडेसे तांदूळ एका तामणामध्ये आपण घ्यायचे. त्या गोवऱ्यांवरती सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या. आणखी काही वस्तू आपल्याला ठेवायच्या आहे. दोन लवंगा आणि दोन वेलची घ्यायच्या आहे, त्या आपल्या उजव्या हातात घ्यायच्या. गोवऱ्यांवरती ठेवण्यापूर्वी त्या आपल्या उजव्या हातात घेऊन सोळा वेळेस महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती तो मंत्र लावून देऊ शकता. सोळा वेळेस पठण करून झाल्यानंतर आपल्याला त्या दोन वेलची आणि दोन लवंगा त्या गोवऱ्यांवरती ठेवून द्यायच्या आहे. त्यानंतर त्यावरती एक चमचा शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि ह्या गोवऱ्या आपल्याला प्रज्वलित करून द्यायच्या आहेत. त्यानंतर हे मातीचं भांडं तुम्ही घेतलं असेल किंवा ताम्हणात घेतलेलं असेल तर ते भांडं आपल्याला, आपण हा उपाय देवघराजवळ बसूनच करायचा आहे. बसण्यासाठी आसन देखील आपण घ्यायचं आहे.
हे भांडं, हे ताम्हण आपल्याला देवघरावरून सात वेळेस उतरवायचं आणि आपल्या घरामध्ये चारही दिशांना ते आपल्याला घेऊन फिरायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरून देखील हे ताम्हण आपल्याला सात वेळेस उतरवायचं आहे. हे सर्व करत असताना ओम महालक्ष्मी नमो नमः किंवा आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करत किंवा कोणत्याही एखादा देवीचा मंत्र म्हणत आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरापासून या उपायाची सुरुवात करायची. त्यानंतर आपली बेडरूम असेल, हॉल असेल, किचन असेल, घराच्या चारही दिशांना घेऊन फिरल्यानंतर शेवटी मुख्य दरवाजावरून या ताम्हणाचा उतारा करायचा आणि मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर मुख्य दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे. उंबरठ्याच्या मधोमध ठेवलं तरीही चालेल किंवा बाहेर उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं हे ताम्हण आणि हे सर्व मिश्रण जळेपर्यंत आपण तिथेच थांबायचं. ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप आपण सुरूच ठेवायचा आहे. हे सर्व जळून शांत झाली, त्यापासून जर रक्षा तयार झाली तर ती आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या कपाळावरती लावायची आणि उरलेलं जे काही मिश्रण असेल, व्यवस्थित जळलेलं नसेल तर ते तुम्ही वाहत्या पाण्यात दुसऱ्या दिवशी सकाळी विसर्जित करून घ्यायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी तर प्रसन्न होतेच, पण आपल्या घरात काही बाधा असतील, अडीअडचणी असतील, दोष असतील तर त्या सर्व गोष्टीतून आपल्याला मुक्ती मिळते. त्या सर्व गोष्टी आपल्यापासून दूर जातात. घरातील कोणी आजारी राहत असेल तर त्या आजारी व्यक्तीच्या कपाळाला देखील ती रक्षा आपण लावायची आहे, म्हणजे त्या व्यक्तीचा आजारपण लवकरात लवकर दूर होतो. तर हा जो उपाय आहे तो आपण प्रत्येक अमावस्येला केला तरी चालेल. आज मोठी दीप अमावस्या आहे तर या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय न चुकता न विसरता नक्की करा, म्हणजे तुमच्या घरातील ज्या काही अडीअडचणी असतील त्या सर्व दूर होतील. समजा एखाद्या व्यक्तीचं लग्न जमत नसेल, त्यांना पाहिजे तसं वर भेटत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. घरातील कोणत्याही एका सदस्याने हा उपाय न विसरता करायचा आहे, पण काळजी एका गोष्टीची घ्यायची आहे, हा उपाय आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेतच करायचा आहे. लक्ष्मी घरात येण्याची जे वेळ असते त्या वेळेत आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही दिवसभरात दीपपूजन केलेलं नसेल तर संध्याकाळी अगोदर दीपपूजन करून घ्यायचं, तुळशीसमोर दिवा लावायचा, घरातील देवपूजा जी असते संध्याकाळची ती करून घ्यायची आणि त्यानंतरच मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगोदरची जी काही पूजा असते ती सर्व आपल्याला देवघराजवळ बसून करायची आहे. त्यासाठी आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. जर कोणतीही पूजा आपण आसन न घेता केली तर ती धरणी मातेला समर्पित होते असं म्हटलं जातं. त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून नेहमी देवपूजा करायला बसताना आपण आसन घेऊनच बसायचं आहे आणि मगच देवपूजा करायची, म्हणजे त्या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत राहते. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला कळालंच असेल की आज संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी आपल्याला नक्की काय उपाय करायचा आहे, कापुरासोबत काय जाळायचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.